एवढी जनता जर आक्रोशानं रस्त्यावरती येते आणि ते जर अ, भावनाच जाणून घेणार नसले, आक्रोश जाणून घेणार, मग सरकारच कसलं आहे? मग तर ते अ, गुंडगिरी आणि मोठमोठाल्या साकळ्या चालवायच्या, मग वसुली करायची का काय? निवडणुकीतले खर्च झाला आहे तिची. कालच एका सरपंचाला अ, हो ते झालं आहे, परभणीचं मॅटर झालं आहे, राजगुरूला झालं आहे, कल्याणमध्ये झालं आहे, अंबडमध्ये त्या घाडगे मुलींचं झालं आहे. मग तर ही चेन उभा करायला का काय सरकार आरोपींना डांबण्याऐवजी पैसे वसूल करायला काय निवडणुकीत खर्च झालेले लोकांचे लेकराचे मुर्दे पाडून?
या या घटनेच्या अं, नंतर अं, सरकारमधून मराठा आरक्षण दाबण्याचा प्रयत्न दिसतोय का?
हे बी मॅटर कोणाच्या बापाला दबत नसतं, ते बी नाही, हां दोन्ही बी नाही. हां, ते एवढं सोपं नाही, एवढं सोपं नाही, त्या भानगडीत पडू नये आशा आहे मुख्यमंत्र्यांकडून. अपेक्षा पण आहे की ताबडतोब धरतील. मागचे बी कोण कोण येतं, मोठाले लहानाले मंत्री आमदारं फामदारं कोणी असले ते स्वतः घेतील, यापेक्षा रोष नाही परवडणार.